आणि गेले दहा दिवस बाप्पा आपल्या मनामनामध्ये सामावलेले होते. आपण त्यांना आपल्या मनातलं गाऱ्हाणं सांगायचो, मांडायचो, पण गेल्या दहा दिवसामध्ये तुम्ही बाप्पांच्या मनात काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय का? बिपीन कुलकर्णी यांनी फेसबुकवर लिहिलेलं हे मनोगत जणू बाप्पांचंच मनोगत असावं असं वाटतंय. आपण बघूया बाप्पा काय म्हणतायत.
होय, मला गोडधोड खायला आवडतं. माझ्या बाबांप्रमाणे मी सिक्स पॅकवाला नाहीये, पण वर्गणीच्या नावानं धाक दपटशा करून खाल्लेला पैसा हा पदार्थ मला मुळीच आवडत नाही. होय, मला माणसांमध्ये राहायला आवडतं. बाबांसारखा मी हिमालयात जाऊन बसत नाही किंवा कार्तिक दादासारखी मला स्त्रियांची ॲलर्जी सुद्धा नाही. पण अशक्य गर्दी करून लोकांना त्रास होणं हेही मला आवडत नाही. होय, मी संगीताचा भोक्ताय. माझ्या या लांब कानांनी मी खूप काही ऐकतोय, ऐकलंय. पण तुम्ही कानशत्रू लोक भसाड्या आवाजात जी काही आयटम सॉंग्ज लावता ती ऐकून माझे कान दुखायला लागतात. होय, मी कलेचा भोक्ताय. चौदा विद्या आणि चौसष्ट कला मला अवगत आहेत. पण क्वार्टर मारून रस्त्यात लोळून केलेला नाच, मावा खाऊन पिचकाऱ्या मारून केलेली लाल रांगोळी यांना मी कला समजतच नाही. होय, तुम्ही प्रेमानं दिलेल्या भेटवस्तू मला आवडतात, पण पैशांचे असे ओंगळवाणे प्रदर्शन करून मला तुम्ही जे सोन्या दागिन्याने मढवून टाकता ते मला पसंत नाही. अरे, मी काही गुंठामंत्री नाही रे बाबांनो. प्रेमाने दिलेली दुर्वांची जुडीसुद्धा मी अभिमानानं डोक्यावर मिरवतो. एखाद्या लहानग्याने भक्तिभावाने नमस्कार करून हळूच माझ्या समोरचा खोबऱ्याचा तुकडा उचलला की मला मोदक खाल्ल्यागत वाटतं. अमुक एक गणपती नवसाला पावतो, करा गर्दी, असं काही नसतं रे बाबांनो. मी मीच आहे. लालबागचा राजा असो की तुमच्या डेस्कवर ठेवलेला फोटो, आमच्या आमच्यात काहीही भेदभाव नाही. मला जरूर भेटा, मला आवडतं ते, पण तुम्ही तुमचे काम प्रामाणिकपणे करा, शिस्त पाळा, नियम पाळा. या सर्वातून मी तुमच्या आजूबाजूला असल्याचंच तुम्हाला जाणवेल. कारण फक्त दहा दिवस विशिष्ट मंडपात थांबायला मी म्हणजे काही लिमिटेड डेटा पॅक नाहीये. मी स्वतंत्र लीज लाईन आहे. असो, मी आलोय आणि यावेळी घरचं कढवलेलं तूप द्या रे मोदकावर, ते विकतचं नकोय. तुमचाच गणपती बाप्पा.
तर बाप्पानेही अशा प्रकारे आपलं मनोगत मांडलेलं आहे आणि याच बाप्पाला आज निरोप देण्याचा आपला दिवस आहे. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.